नमस्कार. मुंबईच्या दौऱ्यामध्ये भाजप पदाधिकारी कोणाला भेटले? मुख्यमंत्र्यांची भेट कशी झाली? ती कोणी घडवली? विकास आराखडा रद्द झाला की स्थगिती मिळाली? या प्रश्नांची माहिती देणारी ही पत्रकार परिषद जरूर ऐका.
ह्या PLUला प्रपोज लँड यूजला विरोध करण्याचं ठरवण्यात आलं आणि त्या ह्यानी सर्व पक्षीय जे काही नेते मंडळी, पुढारी मंडळी किंवा कार्यरत असणारे सक्रिय कार्यकर्ते सर्व पक्षांचे एकत्रित येऊन त्यांनी एक कोरम तयार केला आणि त्या कोरमच्या माध्यमातून ह्या अन्यायाला दाद मागण्यासाठी ज्यांनी त्यांनी ह्या विषयात सक्रिय सहभाग सुरू केला आणि या सक्रिय सहभागातूनच दिनांक 13 मार्च रोजी सकाळी 9 वाजता माननीय मंत्री उदयजी सामंत साहेब जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत यांची भेट निश्चित करण्यात आली. त्याप्रमाणे सकाळी 9 वाजता माननीय पालकमंत्री यांची भेट सर्व पक्षीय नागरिकांनी मिळून घेतली आणि त्याचा एक अतिशय चांगला उपयोग असा झाला की तत्क्षणी सदरबाबत त्यांनी माननीय मुख्यमंत्री यांना पत्र सादर केलं. ते पत्र मुख्यमंत्री महोदयांकडे मला 13 तारखेला त्यांच्यामार्फत पाठवलं गेलं. दिनांक 14 रोजी सकाळी 8 वाजता माननीय बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, पालक रत्नागिरी जिल्ह्याचे, यांच्याजवळ एक बैठक घेण्यात आली. या बैठकीला आपल्या गुहागरचे तालुकाध्यक्ष भाजप भारतीय जनता पार्टीचे निलेशजी सुर्वे, त्याच्यानंतर गुहागर नगरपंचायतीचे गटनेते माननीय उमेशजी भोसले, ज्येष्ठ संचालक गजाननजी वेल्लाल आणि त्याचबरोबर रत्नागिरी उत्तर रत्नागिरीचे OBCचे अध्यक्ष संतोषजी जैतापकर हेही त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि या सर्वांनी माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याजवळ साधक बाधक चर्चा केली. त्यांनी त्याला उत्कृष्ट प्रतिसाद दिला आणि त्यांनीही ताबडतोब त्यांच्याही हे लक्षात आलं की ह्या आराखड्यामध्ये फार मोठ्या त्रुटी आहेत आणि म्हणून त्यांनीही मुख्यमंत्री महोदयांना सदर त्यांनी पत्र द्यायचं कबूल केलं. त्याप्रमाणे त्यांनी ताबडतोब पत्रही त्यांना पाठवलं. त्याचप्रमाणे हे सर्व झाल्यानंतर ज्यावेळेस ह्या नकाशामध्ये जो 30 मीटरचा रस्ता दाखवला गेला आहे की ज्या रस्त्याबाबत माहिती घेतली असता गुहागर नगरपंचायतीमध्ये तो रस्ता रेवस रेड्डी महामार्ग आहे असे सांगितलं जातं.
सदरचा महामार्ग हा रेवस रेड्डी असेल तर त्याचं ऑफिस बांद्रा इथे MSRDC असं एक ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये प्रत्यक्ष मी स्वतः, माझ्याबरोबर अतुलजी फडके आणि OBCचे जिल्हाध्यक्ष संतोषजी जैतापकर यांनी आम्ही तिथे जाऊन देशमुख साहेब आणि निमकर साहेब या दोन्ही महोदयांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही असं विचारलं की हा 30 मीटरचा रस्ताची अलाइनमेंट जी ह्या नकाशात झालेली आहे ती तुम्ही पाठवलेली आहे का? यावर त्यांना खरोखर हे आम्ही बोलल्यानंतर आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं, असं कोणत्याही तऱ्हेचं कोणतंही पत्र आम्ही पाठवलेलं नाही किंवा आम्ही सदरचा रस्ता अशा तऱ्हेचा गुहागर नगरपंचायतीच्या आराखड्यात घालावा असं कोणतेही आदेश आमच्या कार्यालयाकडून गेलेले नाहीत. यानंतर मी त्यांना म्हटलं की मग याबाबत ही गोष्ट आपलं नाव सांगून कशी काय सांगितली जाते. त्यानंतर मी स्वतः गुहागरचे CO Shri Shingte साहेब यांना तिथून फोन लावला आणि देशमुख साहेबांना त्यांच्याशी बोलणं करून दिलं आणि तिथे त्यांनीही सांगितलं की अशा प्रकारचा कोणताही नकाशा तुमच्या आराखड्यात घालण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला कोणतंही पत्र देण्यात आलेलं नाही. या सर्व गोष्टींची नोंद घेऊन परत आम्ही मंत्री महोदयांकडे आलो आणि तिथून आम्ही महाराष्ट्र प्रदेशचे जे अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब यांची भेट घेतली. त्यांच्याही समोर गुहागरवासियांवर झालेल्या अन्यायाचा पाढा वाचला. तत्क्षणी त्यांनी तेथूनच परत जे पालकमंत्री आपले आहेत यांना फोन लावून त्यांच्याजवळ म्हणजे सामंत साहेबांजवळ सविस्तर चर्चा केली आणि सामंत साहेबांनी पुनश्च या विषयाचा पाठपुरावा तातडीनं होण्यासाठी आम्हा सर्वजणांना संध्याकाळी 5 वाजता एक्सप्रेस टॉवर इथे सर्वांना अर्धा तासाची वेळ दिली. त्याप्रमाणे त्यांच्याजवळ जाऊन आम्ही समक्षपणे सदर आराखड्याबाबत त्यांना सर्व गोष्टी दाखवल्या. त्यांनीही त्या सर्व पाहून ताबडतोब तेथूनच त्यांनी माननीय CO साहेबांना फोन केला आणि त्यांना विचारलं, तोंडी आदेशाप्रमाणे सदरच्या नकाशात 30 मीटरचा रस्ता टाकता येतो का? यावर कोणतंही सकारात्मक वा समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे सामंत साहेबांनी नाराजी व्यक्त केली.
त्यांनी ताबडतोब आम्हाला सांगितलं की तुमच्यापैकी दोघं जणांना घेऊन मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे येतो, मी तुम्हाला घेऊन जातो. आणि विशेष आनंद आहे की एखादे मंत्री महोदय या महाराष्ट्राच्या इतिहासात मला वाटतं हे आमच्या तरी पाहण्यातलं पहिलं उदाहरण असेल की अर्ध्या तासामध्ये त्यांनी स्वतःच्या गाडीतून मला आणि आमचे तालुका अध्यक्ष निलेशजी सुर्वे यांना स्वतः घेऊन गेले. अधिवेशन चालू होतं त्या काळामध्ये त्यांनी आम्हाला तिथे नेलं, थांबवलं आणि म्हणाले 10 मिनटं थांबा, मी स्वतः जाऊन मुख्यमंत्री महोदयांजवळ तुमची वेळ घेऊन देतो. आणि ताबडतोब पुढच्या 10 मिनिटामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी हाऊसमधून बाहेर येऊन आम्हाला भेट दिली आणि आम्ही त्यांना थोडक्यात आमच्यावर काय अन्याय झाला हे सांगता क्षणी त्यांनी ताबडतोब तेथूनच राज्याचे मुख्य सचिव भूषण गगराणी यांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं, सामंत साहेबांनी जे पत्र दिलेलं आहे त्या पत्राची ताबडतोब दखल घेऊन सदर बाबीला स्थगिती देण्यात यावी असे आदेश त्यांनी त्यांना आमचे समोर दिले. सुर्वे साहेब, या विषयात आपण आता अजून माहिती द्या. काय
जिल्हा उपाध्यक्षांनी सांगितलं याच्यापेक्षा काय विषय नाही आहे, पण तुम्ही आता विचारलं म्हणून तुम्हाला तर मी एवढं सांगेन की गुहागर शहरवासियांच्या ज्या काय भावना होत्या या विकास आराखड्याच्या संदर्भात, ते त्याच्यात आम्ही 100% भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक 100% बरोबर कामगिरी केली असं म्हणणार नाही. सगळेच नौके आहेत, 100% ह्याच्यातली परिपक्वता कदाचित त्यांच्याकडे नसेल, पण त्यांच्या परीने त्यांना जेवढे प्रयत्न करायचे होते तेवढे त्यांनी केले होते. ह्या 100% आम्ही पक्ष म्हणून काल होतो की गेलो होतो की नाही, तर गेलो होतो, पण पक्ष म्हणून गेलो असलो तरी भावना कोणाच्या होत्या, त्या भावना गुहागर शहरवासियांच्या होत्या. त्या भावना ॲज अ आमचं पालकत्व ज्यांनी पत्करलं ते चव्हाण साहेबांकडे गेलो, त्यांनी सुद्धा तात्काळ पत्र तयार करून ते पत्र फॉरवर्ड सुद्धा सीएम साहेबांकडे गेलं. त्याच्यानंतर आम्ही आमच्या प्रदेशाध्यक्षांकडे गेलो, त्यांनी थेट पालकमंत्र्यांना फोन केला, त्यांनी स्वतः आम्हाला भेट घेऊन दिली की बा तुम्ही पालकमंत्र्यांकडे जावा. आणि तुम्हाला खरोखर सांगतो, पालकमंत्र्यांचं सुद्धा करावं तेवढं कौतुक थोडं आहे, कारण पालकमंत्र्यांनी आमच्याशी चर्चा जवळजवळ 35 मिनिटं केली. गुहागर शहरातून सगळे सर्व जरी भारतीय जनता पार्टीचे असले तरी पण जी चर्चा केली ती 35 मिनिटं केली. त्यांनी थेट सीएम साहेबांजवळ पण संवाद साधला आणि सीएम साहेबांनी आम्हाला ते बोलावून घेतलं. हाऊस चालू असताना ते 10 मिनिटं आले, 5 मिनिटं त्यातली त्यांनी आम्हाला दोघांजवळ चर्चा केली, म्हणजे आम्हालाही खूप समाधान वाटलं. आणि खरे साहेबांनी आत्ता तुम्हाला ते सांगितलं हा आराखडा शहरवासियांसाठी कसा घातक आहे हाही त्यांना पटवून दिला. आणि त्याच्यामुळे त्यांनी आणि आहे का ह्या शहरवासियांच्या भावनांचा आधार करून त्यांनी स्थगिती दिलेली आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे, आत्ता आपल्याला ज्या हरकती नोंदवायच्या आहेत या हरकती मोठ्या प्रमाणात गुहागर शहरवासियांवाल्यांनी नोंदवल्या पाहिजेत, त्या अजूनपर्यंत तशा मोठ्या प्रमाणात नोंदविल्या गेल्या नाहीत. ह्या ज्या हरकती होणार घेतल्या आहेत ना, त्यांची छाननी करून हा आराखडा नव्याने मंजूर होणार आहे. आणि आमचा प्रयत्न असा असेल, भारतीय जनता पार्टी म्हणून नव्हे, इथली भारतीय जनता पार्टी आणि शहरातली जी शिवसेना आहे शिंदे साहेबांची, आम्ही एकत्रितपणे हा प्रयत्न करणार आहोत तो आराखडा गुहागर शहरवासियांसाठी कसा सुखकारक असेल. आणि हा आमचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न होता. आणि तुम्ही आता असा उलटा एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो की काल तुम्हीच होतात, मग कनगुटकर साहेब नव्हते, म्हणजे जे शिवसेनेचे इथले तालुका अध्यक्ष आहेत, शहर अध्यक्ष आहेत. अडचण अशी आहे, हा पूर्वनियोजित विषय नाही. जेव्हा आम्ही बावनकुळे साहेबांकडे गेलो, भाजपच्या प्रदेशाध्यक्षांकडे, त्यांनी थेट फोन लावून दिला आम्हाला सामंत साहेबांना. सामंत साहेबांची ती वेळ त्यांनीच ठरवली प्रदेशाध्यक्षांनी, आणि सामंत साहेबांनी अचानकची वेळ ठरवली सीएम साहेबांकडची. तिथे पण पास दोनच मिळत होते, खरं तर पास मिळतच नव्हते काही अडचण झाल्यामुळे, पण दोनच जेव्हा माणसं जायची ठरली तर आम्ही जे काय 10-15 जण होतो त्याच्यातून दोनच नावं त्यांनी सगळ्यांनी निश्चित केली की बा सुरेश साहेब तुम्ही जावा, खरे साहेब तुम्ही जावा. आणि अशा तऱ्हेने आम्ही गुहागरवासियांच्या ज्या काय भावना आहेत ना त्या भावना तिथे पोहोचवल्या आणि त्या भावनांचा सीएम साहेबांनी खरोखर आदर केलाय. आणि म्हणजे त्याबद्दल त्यांना मी भाजप म्हणून नव्हे तर शहरवासियांच्या वतीने त्यांना धन्यवाद आहे. आणि हा काय आराखडा रद्द हा विषय नाही, फक्त स्थगितीचा विषय आहे. फक्त हरकती जोरदार घेतल्या पाहिजेत की त्याची छाननी होईल हरकतींची, आणि त्याच्यातून जो एक चांगला विकास आराखडा गुहागर शहराचा तयार होईल. आणि विकास पाहिजेत ना, शहरवासियांना विकास नको असं नाहीच आहे, विकास आराखडा पाहिजे पण तो जाचक नको, सगळ्यांच्या समाधानकारक असणारा असावा. धन्यवाद.